रोज सकाळी उपाशीपोटी तुम्ही काय पिता? चहा, कॉफी, गरम पाणी आणि इतर काही. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय सोपा असा नैसर्गिक उपाय सांगणार आहे, ज्याचं सेवन जर तुम्ही रोज सकाळी उपाशीपोटी केलं तर नक्कीच तुमचं आरोग्य पूर्णपणे सुधारणार आहे. तर ते म्हणजे हे जिऱ्याचं पाणी. तर तुमच्या स्वयंपाकघरातील अतिशय सहजगत्या अवेलेबल होणारे हे जिरे जे आहेत ते तुमच्या शरीरासाठी एक नैसर्गिक अमृत ठरू शकतं. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे जिऱ्याचे पाणी पिण्याचे 5 वैज्ञानिक फायदे सांगणार आहे. जर हे फायदे तुम्ही जाणून घेतल्यानंतर आजपासूनच तुम्ही ह्या जिऱ्याच्या पाण्याचं सेवन करायला सुरुवात करणार आहात, ही माझी गॅरंटी आहे. तर चला मग जाणून घेऊया की हे जिऱ्याचं पाणी पिण्याचे नक्की वैज्ञानिक फायदे काय आहेत. याच्यामध्ये पहिला फायदा असा आहे हे जिऱ्याचं पाणी पिण्याचा की जिऱ्यामध्ये असलेले विविध घटक जसं की थायमॉल, त्याच्यानंतर vitamin C, vitamin A, iron हे मुबलक प्रमाणामध्ये असल्यामुळे तुमचं पाचनशक्ती सुधारण्याचं काम हे जिरे करत असतात आणि तुमची पाचनशक्ती सुधारल्यामुळे परिणामी तुम्हाला विविध समस्यामध्ये, शरीराच्या विविध समस्यामध्ये हे तुम्हाला आराम देत असतं. जसं की जर तुम्हाला अपचन होत असेल, खाल्लेलं अन्न पचत नसेल किंवा जर तुम्हाला सतत पोटामध्ये गॅस होत असेल, ऍसिडिटी होत असेल किंवा पोट फुगल्यासारखं वाटत असेल तर या कुठल्याही समस्येमध्ये हे जिऱ्याचं पाणी रोज सकाळी पिल्याने तुम्हाला आराम मिळणार आहे. तर याच्यामध्ये दुसरा फायदा, वैज्ञानिक फायदा असा आहे जिऱ्याचं पाणी पिल्याचा की ह्या जिऱ्यामध्ये असलेले विविध अँटीऑक्सिडंट जसं की आयर्न, त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये व्हायटमिन सी असतं, त्याच्यानंतर व्हायटमिन ए मुबलक प्रमाणात असतं. तर ह्या व्हायटमिन्समुळे आणि अँटीऑक्सिडंटमुळे तुमची रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्याचं काम हे जिऱ्याचं पाणी करत असतं. तसंच त्यामुळे परिणामी तुम्हाला जर सतत सर्दी होत असेल किंवा खोकला होत असेल किंवा ताप येत असेल तर याच्यामध्ये हे जिऱ्याचं पाणी नक्कीच तुम्हाला मदत करणार आहे आणि ते सगळे आजार जे आहेत ना ते कमी करण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. तर याच्यामध्ये तिसरा या जिऱ्याचं पाणी पिण्याचा वैज्ञानिक फायदा असा की जिऱ्यामध्ये असे काही अँटीऑक्सिडंट असतात जे तुमचं मेटाबॉलिझम चांगलं करण्यासाठी मदत करत असतात आणि मेटाबॉलिझम जर चांगलं झालं तुमचं तर तुम्हाला आपोआपच भूक कमी लागत असते आणि जर तुम्हाला भूक कमी लागत असेल तर हे तुम्हाला तुमचं वजन नियंत्रित ठेवण्यासाठी मदत करत असते. म्हणजे जर तुम्ही ओव्हरवेट असाल तर तुमचं वजन कमी करण्यासाठी आणि जर तुम्ही अंडरवेट असाल तर तुमचं वजन वाढवण्यासाठी हे जिऱ्याचं पाणी तुम्हाला मदत करत असतं. याच्यामध्ये चौथा फायदा हे जिऱ्याचं पाणी पिण्याचा असा की जिऱ्यामध्ये असे काही विविध पोषक तत्व असतात आणि मिनरल्स असतात ज्याच्यामुळे तुमचं जे आहे ना ते इन्सुलिनची कार्यक्षमता वाढवण्याचं काम हे जिरे करत असतात आणि परिणामी तुमच्या रक्तातील साखरेचं प्रमाण जे आहे ना तेही नॉर्मल होत असतं. आणि परिणामी जर तुम्ही मधुमेही असाल, जर तुम्ही डायबेटिक पेशंट असाल तर तुमच्यासाठी रोज सकाळी जिऱ्याचं पाणी पिणं हे वरदान ठरू शकतं, कारण हे तुमचं शुगर कंट्रोल करण्यासाठी किंवा शुगर कमी करण्यासाठी मदत करत असतं. तर शेवटचा आणि पाचवा फायदा हे जिऱ्याचं पाणी पिण्याचा असा आहे की जिऱ्यामधील असलेल्या पोषक तत्वांमुळे, मिनरल्समुळे हे आपल्या शरीरातील विषारी घटक म्हणजेच टॉक्झिन्सला बाहेर काढण्याचं काम हे जिऱ्याचं पाणी करत असतं. आणि त्याचमुळे ते तुमचं लिव्हर जे आहे ना, म्हणजेच तुमचं यकृत जे आहे ना, त्याचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी किंवा लिव्हर निरोगी राहण्यासाठी हे जिऱ्याचं पाणी नक्कीच मदत करत असतं. तर हे झाले जिऱ्याचे पाणी पिण्याचे 5 फायदे. तर आता जाणून घेऊया की हे जिऱ्याचं पाणी तुम्हाला कधी आणि कसं प्यायचं आहे. तर तुम्हाला हे दोन्ही पद्धतीने जिऱ्याचं पाणी पिता येतं. पहिली पद्धत अशी की एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा जिरे जे आहे ना ते रात्रभर भिजत ठेवायचं आणि ते पाणी दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर सकाळी उपाशीपोटी घ्यायचं. किंवा दुसरी पद्धत अशी की जर तुम्हाला रात्रभर भिजत ठेवायचं नसेल हे पाणी जिरे घालून, तर तुम्ही असं करू शकता की एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचाभर जिरे घालून ते पाणी उकळून एकदा का कोमट झालं की त्याचं सेवन रोज सकाळी उपाशी पोटी केलं तर तुमच्या आरोग्यामध्ये तुम्ही खूप बदल बघणार आहात आणि खूप साऱ्या समस्यापासून तुम्हाला रिलीफ मिळणार आहे. तर तुम्हाला जर ही माहिती थोडीही महत्त्वाची वाटत असेल तर नक्कीच तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी तुम्हाला माझ्या चॅनलला नोटिफिकेशनला ऑन करून ठेवायचं आहे. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पहिल्यांदा पोहोचेल. तर मग चला भेटूया अशाच एका